काही काही लोकांचे रव्याचे लाडू कडक होतात किंवा चिकट होतात, पण आज आपण एकदम तोंडात विरघळतील असेच खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र रव्याचे लाडू कशा प्रकारे करायचे ते आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी इथे मोठे चमचे साधारणतः 3 चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे. मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणात तुम्हाला रव्याचे लाडू करून दाखवणार आहे. वाटीने म्हटलात तर 1 वाटी तुपाचं प्रमाण आहे. याला आपण व्यवस्थित कडकडून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप जर कच्चं राहिलं तर त्या तुपाचा वास येतो, त्यामुळे तुपाचं गरम झाल्यानंतर मी ते अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर आपण याला भाजून घ्यायचं आहे. जास्त मोठ्या गॅसवर भाजायचा नाही, नाहीतर काय होतं की रवा आपला करपून जातो आणि जे लाडू चिकट होतात ते त्याचमुळे होतात. त्यामुळे रवा अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. जास्त गॅसवर जर तुम्ही भाजून घेतलात तर रवा चांगला भाजत नाही आणि एकदम लाडू जे होतात ते चिकट होतात. मी याच्यामध्येच लवंगा घातलेल्या आहेत, तुम्हाला जर तुम्ही हवे असला तर घालू शकताय, पण लवंगेने एक चव छान येते आणि रव्याच्या लाडूंना एक छान असा सुगंध पण येतो, त्यामुळे मी ते लवंग वापरलेली आहे. आता याला आपण मंद गॅसवर चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी जास्त तांबूसपणा आणून द्यायचा नाही आहे, नाहीतर रव्याचा जे लाडूचे कलर असतो तो बदलतो. त्यामुळे अगदी मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे आपला रवा अगदी व्यवस्थित भाजत आहे. हा बघा, तुपाचं प्रमाण पण जास्त ठेवायचं नाही आहे. आता आपण दुसरीकडे पाक तयार करून घेऊ. आता मी इथे साखर 2 वाट्या घेतलेल्या आहेत. वजनी म्हणाल तर 400 ग्रॅम साखर आहे. अर्धा किलोसाठी 400 ग्रॅम साखर वापरावी. जर कमी गोड हवी असेल तर 350 ग्रॅम साखर हवी. आता मी इथे 2 वाट्या साखर तर 1.5 वाटी मी पाणी वापरलेलं आहे. अर्धा किलोसाठी 1.5 वाटी पाणी वापरावं आणि 1 किलोसाठी जर घेतलात तर तुम्ही 3 वाटी पाणी वापरा. ह्या प्रमाणात तुम्ही पाक बनवून घ्या, म्हणजे पाक अगदी व्यवस्थित बनवून घेईल. आता आपण साखर आणि पाणी घातलेलं आहे. या साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. अगदी जास्त पण पाक बनवून घ्यायचा नाही, पाक आपण व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता आपली साखर विरघळलेली आहे, पाणी पण उकळलेलं आहे. याला एक मंद गॅसवर एक 2 ते 3 मिनटं पहिल्यांदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आपला पाक पण आता व्यवस्थित तयार होत आहे. पाक आलेला आहे की नाही हे पहिल्यांदा बोटाने चेक करून घ्यायचं आहे. आपल्याला 2 तारी पाक बनवायचा आहे, ज्यामुळे काय होईल की लाडू व्यवस्थित येतील. जास्त पातळ करून घ्यायचा नाही आणि जास्त घट्ट पण करून घ्यायचं नाही. जास्त घट्ट पाक झाल्यामुळे आपले लाडू कडकडीत होतात. त्यामुळे आपल्याला मंद आचेवर असं पाक व्यवस्थित 2 तारी बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण बनवून बघून घ्यायचं की पाक जो आहे तो आपल्या बोटांना चिकटतो की नाही. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये पाक घालायचा आणि बोटाने गोळा होतो का नाही ते बघायचं. हे बघा, आपला व्यवस्थित झालेला आहे पाक. आता इकडे रवासुद्धा आपला भाजून झालेला आहे व्यवस्थित, मी ते बाजूला ठेवलेला आहे. आणि जो पाक बनवून घेतलेला आहे तो आता याच्यामध्ये आपल्याला जसा लागेल तसा वापरायचा आहे. पाकामध्ये रवा टाकण्यापेक्षा तुम्ही असा रवा भाजून घेऊन याच्यामध्येच आपण टाकून घ्यायचा आहे. तर मी इलायची पावडर घातलेली आहे 2 चमचे. याला पण आपण व्यवस्थित हलवून घेऊ आणि याच्यामध्येच मी हे घालणार आहे, जो पाक आपण बनवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. हे बघा, मी इथे इलायची पावडर टाकलेली आहे. आता याला व्यवस्थित हलवून घेऊया आणि आपण याच्यामध्ये जो आपण पाक बाजूला बनवून घेतला होता तो वरून घालायचा आहे. आपण काय करतो की पाकामध्ये रवा ओततो, पण आपण असंच अशा प्रकारे जर पाक बनवून घेऊन जर आपण रव्यामध्ये जर पाक घातला तर ते व्यवस्थित बनतात आणि जास्त पण कडक होत नाहीत आणि जास्त चिकट पण होत नाहीत. हे बघा, अशा प्रकारे याच्यामध्ये पाक घालून घेतलेला आहे मी. जितका हवा तितका आपल्याला घालून घ्यायचा आहे. उरला तर तो आपल्याला बाजूला ठेवता येतो, पण अति जास्त पाक जर झाला तर लाडू आपले पातळ होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे बांधतासुद्धा येत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही केलात तर एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. हे बघा, आता आपलं लाडूचं जे बॅटर आहे ते आपलं तयार झालेलं आहे. जितका लागेल तितका मी पाक घातलेला आहे. आपला पाकसुद्धा व्यवस्थित पुरलेला आहे याला. आता आपण याला एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवू, ज्यामुळे काय होईल की रवा याच्यामध्ये चांगला मुरेल आणि मुरल्यानंतर लाडूसुद्धा आपल्याला व्यवस्थित बांधता येतील. हे गरम गरम आहे, पण आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. आता मी याला 10 मिनिटासाठी याला उघडून बघणार आहोत. हे आपले 10 मिनिटं झालेले आहेत. रवासुद्धा आपल्याला फुलून आलेला आहे आणि जे तूप आहे ते सुद्धा आपलं वरती आलेलं आहे. आता आपण थोडंसं याला हलवून घेऊ. जर तुम्हाला चिकट वाटत असेल किंवा मऊ वाटत असेल तर तुम्ही आणखी थोडा वेळ झाकून ठेवू शकता. हे बघा, 10 मिनिटांनंतर त्याला पुन्हा हलवून घ्यायचं, ज्यामुळे पाक आहे तो सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आणि पुन्हा एक थोडा वेळ आपण याला झाकून ठेवायचं आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचा. एक 5 मिनिटांसाठी पुन्हा झाकून ठेवायचं. हे बघा, आता आपला रवा व्यवस्थित फुलून आलेला आहे.
हे बघा, अगदी सुटसुटीत झालेलं आहे. आता याचे लाडूसुद्धा व्यवस्थित होतात. आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे चांगलं. चोळून घेतल्यामुळे काय होतं की लाडू आपले अगदी मऊ आणि एकदम खुसखुशीत होतात. याच्यामध्ये मी बेदाणे लावलेले आहेत. बेदाणे आपल्याला वरती लावून घ्यायचे आहेत, मी याच्यामध्ये टाकलेले नाही आहेत. अशा प्रकारे आपल्याला थोडासा रवा घेऊन अगदी सहजपणे लाडू वळून घ्यायचे आहेत. हा रवा अजिबात हातालासुद्धा चिकटत नाही. हे बघा, अगदी सहजपणे आपले लाडू वळत आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घेऊ शकता. हे बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत रव्याचे लाडू. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा जर बनवलात तर खूप छान आणि टेस्टी लागतात. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी ते सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. अर्धा किलोमध्ये जास्तीत जास्त 22 ते 25 होतात. त्यामुळे ते प्रमाण वापरून जर तुम्ही बनवलात तर नक्की तुमचे लाडू 22 ते 25 होतात. मोठ्या आकारात बनवलात तर 20 होतात, पण अशा एवढ्या आकारामध्ये बनवलात तर जास्तीत जास्त 25 लाडू होतात. हे बघा, अशा प्रकारे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये इतके सारे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही हे बघा फोडूनसुद्धा बघू शकता, अगदी सहजपणे आणि तोंडात विरघळेल असेच लाडू बनलेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.